माजलगाव तालुक्यातील राजेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या शाळेच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण केलेले दिसत आहे. तसेच येथील मुख्याध्यापक रोडगे सर यांना स्वतः लक्ष देऊन प्रत्येक वृक्षांना, झाडांना ठिबकची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व शिक्षकांची मेहनत, गावकऱ्यांचं सहकार्य, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पालकवर्ग सर्वांच्या सहकार्याने ही शाळा एक चांगली सजावट करून या ठिकाणी निसर्गरम्य असे ठिकाण दिसत आहे. तसेच येथील विद्यार्थ्यांसाठी खेळणी आपण पाहतात. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी खेळणी पण लावण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी शौचालय, बाथरूमची पण व्यवस्था चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली दिसत आहे. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांना हात स्वच्छ करण्यासाठी बेसिंगची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, राजेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. खरोखर आपण प्रत्येक पालकांनी एक वेळेस अवश्य भेट द्यायला पाहिजे. तसेच वर्ग पण चांगल्या पद्धतीने सजावट केलेला दिसत आहे.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील राजेवाडी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडी या ठिकाणी आज आपण भेटी संदर्भामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी खरोखर एक दीड वर्षापासूनच या ठिकाणी शाळा बांधकाम झालेलं आहे आणि गावामध्ये जी शाळा होती तिथली शाळा इथं स्थलांतरित करण्यात आलेली आहे. आणि त्या प्रसंगी आणि या ठिकाणी खरोखर एक झाडाची लागवड चांगल्या पद्धतीने केलेली आहे. खूप म्हणजे एक चांगलं प्रशस्त वातावरणामध्ये ही शाळा आहे आणि आपण या शाळेचे मुख्याध्यापक रोडगे सर आहेत, आपण त्यांची संवाद साधू. काय सांगू शकाल सर, एवढे एक झाडाचं निसर्गरम्य ठिकाण आणि इथली शिक्षण व्यवस्था एक चांगल्या पद्धतीने दिसत आहे, हे कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे चालू ठेवत आहे?
तर पहा, या ठिकाणी हे झाडांची लागवड आम्ही 1-1.5 वर्षापूर्वी केलेली आहे आणि त्याला पाणी कंटिन्यू ठिबकद्वारे सोडलेले आणि पाण्याची कमतरता नसल्यामुळं झाडं एकदम नंबर एक वाढलेले आहेत आणि परिसर एकदम स्वच्छ आहे आणि ठेवतो पण आम्ही. आणि विद्यार्थ्यांचं मन पण या ठिकाणी त्या स्वच्छतेमुळं रमते आणि विद्यार्थ्याचं मन रमल्यामुळं त्यांचा अभ्यास पण चांगला होतो आणि विद्यार्थी.
एकूण विद्यार्थी या ठिकाणी किती आहेत?
एकूण विद्यार्थी या ठिकाणी 107 आहेत.
बरं. खरोखर या ठिकाणी तुमच्या जी राजेवाडी गावातून इंग्लिश स्कूल असेल किंवा दुसऱ्या बाहेर ठिकाणी जाणारे विद्यार्थी आहेत, अनेक ठिकाणी पाहतो तर आपण कुठं 14, कुठं 20 विद्यार्थी, तुमचे तर 107चा आकडा आहे. हे तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे विद्यार्थ्याला इथं म्हणजे ठेवण्यासाठी पुरवठ करतात?
हे पहा, या ठिकाणी आम्ही मराठी मीडियम आहे पण सेमी इंग्लिश पण आम्ही चालू ठेवतो. गणित इंग्लिशमध्ये आहे, पुन्हा विज्ञान इंग्लिशमध्ये आम्ही शिकवतो, त्याच्यामुळं फरक पडतो. आणि गेल्या वर्षी MTSला जवळपास 20 विद्यार्थी बसविले होते. 20 विद्यार्थ्यापैकी 4 विद्यार्थ्यांना सिल्वर मेडल मिळालेले. आणि हां, 100% रिझल्ट आहे MTSला. स्पर्धा परीक्षेला यावर्षी पण बसवलेले आहे त्यांनी. हो. आणि विद्यार्थीची गुणवत्ता एकदम नंबर एक.
हां, खरोखर आपण पाहू शकता या ठिकाणी वर्ग शिक्षक आहेत. कशा पद्धतीने आपलं या ठिकाणी शिक्षणाची पद्धत आहे?
शाळेचं व्यवस्थापन हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. मी, रोडगे सर, आम्ही नवीन आहोत, परंतु आमच्या अगोदरचे जे असणारे शिक्षक बांधव आहेत त्यांचा अनुभव, त्यांनी केलेलं कार्य हे खरोखरच उल्लेखनीय आहे. आम्ही तर येऊन नवीनच, अजून 1.5 वर्षसुद्धा झालेलं नाही आम्हाला येऊन, परंतु शाळेचा मागून चालत आलेला अनुभव आमच्यासाठी अतिशय चांगला आहे. विद्यार्थी संख्या भरपूर आहे, शाळेचा भौतिक परिसर अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर गावातील पालकांचंसुद्धा सहकार्य सर आम्हाला अतिशय चांगलं आहे. आमचे सहकारी मित्र असतील, कर्नल थेटे, या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी शाळेच्या बाबतीमध्ये सहकार्य म्हणलं तर अतिशय एक नंबरचं सहकार्य करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळेच एकूणच शाळेचा पट वाढणे किंवा गुणवत्ता वाढणे, शाळेचं नाव लौकिक वाढणे यासाठी आम्हाला मदत होते.
खरोखर या ठिकाणी दुसरे वर्ग शिक्षक आहेत, काय सांगू शकाल म्हणजे तुमच्या शाळेबद्दल नेमकं?
नमस्कार सर, माझं नाव श्री देशमुख SD आणि इथं जवळपास 6 ते 7 वर्ष माझी सर्व्हिस झालेली आहे. आणि एकंदरीत पाहता एक 7-1.5 वर्षापूर्वी आपण शाळा इथं स्थलांतरित केलेली आहे. आणि सुरुवातीला जी शाळा होती, आता सहकारी सर्व छान होते, गावाचं भरपूर आम्हाला सहकार्य होते, परंतु तिथे जागेचा अवव्यय करण्यासारखं आपल्याला जास्त काही तिथं आपण करू शकत नव्हतो, कारण जागेची अडचण होती. परंतु 1.5 वर्षापूर्वी इथं स्थलांतर झाल्यापासून सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ज्यावेळेस स्थलांतर आम्ही अचानक झाली शाळा, कारण ती पूर्वीची शाळा जरा <clears throat> ह्याच्यामध्ये होती, अडचणीत होती आणि पडझड झालेली होती. आणि ज्यावेळेस इथं सुरुवातीला आलो, सर्वात महत्त्वाचं असं झालं आहे की आमची शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य या सर्वांचं आम्हाला मोठं सहकार्य लाभलं. आणि विशेष नाव घेतो तर रामेश्वर भाऊ ग्रामपंचायत सदस्य आहेत आपले थेटे, त्यांनीसुद्धा स्वतःहून त्या शाळेच्या कार्यात वाहून घेतलं. प्रत्येक ठिकाणी असो, जिथे आम्हाला इथं साफसफाई बसून, कारण इथं ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस काटेरी बरेच गवत काटे अशी साधारण परिस्थिती अशी होती की कोणाला वाटत नव्हतं की शाळेला इतक्या लवकर असं सुंदर रूप येईल म्हणून. सर्वांनी सहकार्य झालं आणि सर्व सहकारी शिक्षक, त्यामुळे टीमवर्क छानपैकी आमचंही झालं. आणि होईल तेवढं आम्ही लोकसहभाग घ्यायचा प्रयत्न जेवढा होईल ते लोकसहभागी झाला. त्यानंतर आपल्या इथं एक माजी विद्यार्थीचा एक गट होता आणि आर्थिक सहाय्य त्यांनीसुद्धा आपल्याला हे शाळेच्या रंगरंगोटीसाठी केलं. इथं पाहिलं असता हे सुरुवातीला एवढं दोनच खोल्या आपल्याला नवीन बांधकाम मिळालं होतं आणि बाजूचं जर पाहिलं असता हे सर्व दोन जुन्या खोल्याची पडझड झालेली होती. मग ते रंगरंगोटी सुरुवातीला आम्ही इथं केली शाळेची आणि जे कमी जास्त होते तो आमचेसुद्धा सहकारी चांगले होते. सर्व जेमतेम फुलना फुलाची पाकळी आम्ही सोबत सहभाग हे दिला. आणि एकंदरीत पाहता पाहता कशा प्रकारे एवढं सौंदर्य आलं की आता आश्चर्य आम्हाला सुद्धा कधी कधी वाटतं की अतिशय सुंदर अशी हे झालेले. पहा, एका आल्या सुरुवातीला 1.5 वर्षापूर्वी आम्ही वृक्ष लागवड केली. पाहता पाहता ते वृक्ष पाहिले तर आता ते पाहूनसुद्धा वाटत नाही की 1.5 वर्षाचे वृक्ष आहे.
हां, बरोबर.
हां, आणि त्यानंतर सर आता मागच्या वर्षी इथं आता आले मुख्याध्यापक 2023ला सर आले आणि सरांनासुद्धा ते एवढं छान वाटलं पाहून आणि त्यांनीसुद्धा एवढं छान पैकी योगदान दिलं, सर्वांना घेऊन आम्हाला काम केलं. वेळ प्रसंग आहे, शासनाच्या कुठल्या अनुदानाची वाट न पाहता सरांनी स्वतःचा खिसा ढिला केला, स्वतः त्याच्यामध्ये हातभार लावला आणि पाहता पाहता सर्वांनी या शाळेला एवढं सौंदर्य प्राप्त झाले. आणि विशेष म्हणजे फक्त शाळेचं सौंदर्य नाही तर एका पहिल्यापासून आमच्या राजेवाडी शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे गुणवत्ता खूप छान आहे आपल्या शाळेची. एक तर पहिलीपासून जर पाहिलं तर पहिली दुसरीचे मुलंसुद्धा आपल्या इथं छानपैकी वाचन करतात, गुणवत्ता छान आहे. आणि त्याचाच हे म्हणून आपल्या एक विशेष सांगायला आम्हाला अभिमान वाटतो की आपल्या प्राथमिक स्तरावर एकसुद्धा विद्यार्थी आपलं इंग्लिश मिडियम किंवा बाहेर शाळेला शिकायला जात नाही. सर्व मग असतील गावातील सरपंच असतील, चेअरमन असतील किंवा इतर आपले सर्व सदस्य पदाधिकारी असतील, सर्वांची मुलंसुद्धा आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडीमध्ये शिकतात. आणि हे पाहून त्याच्यामुळे जे सर्वांचा सहभाग आहे त्यामुळे आमचा त्याच्यामुळे उत्साह वाढतो. गाव अतिशय सुंदर आहे, लोकांचं सर्व आम्हाला सहकार्य आहे, त्यामुळे आम्हालासुद्धा काही ना काही कार्य करण्याची प्रेरणा ऊर्जा मिळते. त्यातून हे शाळेला एवढं सौंदर्य प्राप्त झालेलं आहे.
या ठिकाणी दुसरे पालक पण आहेत. या ठिकाणी कशा पद्धतीने सहकार्य आपल्या शाळेला?
शाळेला आमचं सहकार्य तर एनी टाईम आहे, कारण शिक्षकही खूप चांगले आहेत, त्यांचंही शाळेवर खूप लक्ष आहे. आणि काही समजा सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा एखादा कोणता दुसरे काही कार्यक्रम असो किंवा काही सहभाग असो, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आमचा देखील चांगला वाटा असतो. आणि एकंदरीतच शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं खूप कमी आणि भविष्यात देखील आणखीन या शाळेची प्रगती हो एवढीच त्यांच्याकडून मला अपेक्षा आहे.
या ठिकाणी सर, मला एक सांगा, या ठिकाणी आणखी कशा पद्धतीने तुम्हाला काय आवश्यकता आहे आणि कशा पद्धतीने तुमचं म्हणजे पुढील कार्य राहणार आहे?
त्याच्या पुढं फक्त आता विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी वाढवता येईल ह्याच्यापेक्षा आम्हाला स्पर्धा परीक्षेकडे जास्त ओढ घ्यायची, कारण MTSला यावर्षी, गेल्या वर्षी आम्ही तिसरी आणि चौथी दोनच वर्ग होते, यावर्षी पहिलीचे पण आम्ही MTSला बसवलेले. हां, परिसर एकदम आता नंबर एक झालेला आहे, स्वच्छ आहे, सुंदर आहे, पण आता गुणवत्ता कशी वाढवायची हेच पाहणार आहे.
तर या ठिकाणी खरोखर आताच आपण राजेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक रोडगे सर यांनी सांगितलेलं आहे की आमची शाळा एक सुसंस्कृत आणि चांगल्या पद्धतीने झालेली आहे. या ठिकाणी वृक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे निसर्गरम्य शाळा पण आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही जे की विद्यार्थ्यांना कसं शिक्षण चांगल्या दर्जाचं देता येईल हाच आमचा प्रयत्न राहणार आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, राजेवाडी, माजलगाव.